दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज वडगाव गुप्ता येथून विजयराव शेवाळे मित्रमंडळाच्या मार्फत आज जे आम्ही वडगाव गुप्तामधून रॅली काढलेली आहे, आज सुजय दादा यांना निवडून आणण्याची आम्ही वडगावकरांनी खूप क- पराकाष्ठ क- क- केलेला आहे आणि आम्ही सर्व जनता मिळून सुजय दादांना कमीत कमी दोन ते अडीच लाख मतांनी निवडून आणू, ही मी वडगाव ग्रामपंच ग्राम ग्रामस्थांच्या वतीने देतो.
मी सध्या रॅलीबरोबरच हिंडतोय बरं का, पण सुजय दादाला जास्तीत जास्त मतदान या वडगाव गुप्तातून होईल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
विजयराव शेवाळे मित्रमंडळाच्या वतीने वडगाव गुप्तामधून आम्हा खासदार सुजयदादा विखे यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सर्व जे मित्रमंडळ आहे हे मित्रमंडळ त्या ठिकाणी सहभागी झाले आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या भाजपला म्हणजे सुजयदादा विखे पाटलांना या ठिकाणी मिळत आहे आणि ते जास्तीत जास्त लीडने या मध्ये उमेदवार म्हणून म्हणजे निवडून येतील अशी मी ग्वाही देतो.
आज वडगाव गुप्ता, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आज घर टू घर आम्ही सर्वजण एका विचाराने आज दत्त मंदिर परिसर वार्ड क्रमांक दोनमध्ये घर टू घर आम्ही प्रचार करत आहोत. आणि ह्या प्रचारादरम्यान आम्हाला असं निदर्शनात आलं की सर्व जनता ही बी जे पी पक्षाच्या मागे आणि विशेष म्हणजे सुजयदादा विखे पाटील यांना भरघोस मतांनी कमीत कमी दोन ते तीन लाखाचा लीड असा असणे असणारच आहे आणि ते नगर आपल्या पूर्ण खासदारामध्ये एक नंबर मताने निवडून येतील अशी मी ग्वाही देतो आणि आमची सर्व जनता एकत्र येऊन आम्ही सगळेजण प्रचार करत आहोत.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.